आणि ही किती नालायक नासकी बाई आहे. ही काय म्हणते की तो काही दिवसानंतर तो स्वतःच सुपारी देईल. विचार करा, काही दिवसानंतर जरांगे पाटील स्वतः सुपारी देतील की वंजारी बांधवाला, धनगर बांधवाला की मराठी माणसांना मारा. मी एक विचारते आज माझ्या मराठा समाजाला, तुम्ही कोट्यावधी आम्ही लोक जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे म्हणतात. जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी आलं तरी तुम्हाला वाईट वाटतंय म्हणतात. एक काम करा, बांगड्या भरा तुम्ही. ह्या नालायक बाईचं तुम्ही काय ऐकून घेताय? मी म्हणत नाही तिला कमेंट करू नका, तिला उलटे उत्तर देऊ नका. अरे मुंबईला जायचं म्हणलं तर एकजुटीनं तुम्ही उभं राहताय, सगळे पळायला तयार होताय. जरांगे पाटील जर कुठल्या गावात आले तर लाखोवर संख्या तिथं जमते. मग जर सोशल मीडियावर जरांगे पाटलांविषयी एवढ्या घाणेरड्या भाषेत बोलत असेल तर प्रत्येक गावातून दोन चार तरी अर्ज पोलीस स्टेशनला का जात नाहीत की ही बाई आमच्या पाटलांवर घाणेरड्या भाषेत बोलती म्हणून? ठीक आहे ना, स्त्रियांना नका पुढं करू, तुमच्या घरातल्या बायकांना नका पुढं करू, पण कुठं आहेत मर्द? गावात, एकाही गावात, कुठल्याही गावात मर्द नाहीत का? मग हे आंदोलनाला जाण जाऊन काय उपयोग आहे? आपल्या नेत्याविषयी एक बाई असून तिनं घाणेरड्या शब्दात बोलायली, तुम्ही तिला कमेंट करून काय फायदा होत आहे? तिला जर आळा घालायचा असेल तर खरंच तुम्ही जमा जरांगे पाटलांचे समर्थक असाल, कार्यकर्ते असाल आणि जर खरंच तुम्हाला जरांगे पाटलांची एवढी जरी किंमत वाटत असेल, जरांगे पाटलांविषयी एवढी जरी आपुलकी वाटत असेल तर ही गाव खेडे ठिकठिकाणी कमीत कमी दोन तरी अर्ज पोलीस चौकीत द्या की हिनं जरांगे पाटलांची बदनामी करत आहे आणि आब्रू नुकसानीचा दावा ठोका. तर तुम्ही खरे मराठी आहेत, तर तुम्ही खरे मराठी आहेत. काय ऐकून घेताय? तुम्हाला खूप आपुलकी आहे ना? आणि जरांगे पाटील स्वतःच्या कुटुंबासाठी नाही तो झटत, आपल्या लेकरां बाळासाठी झटायलेत, आपल्या कुटुंबासाठी झटायलेत. आणि ही बाई त्यांच्यावर टीका करते, त्यांच्या अंडरपॅन्टवर बनियनवर थंबनेल ठेवून वाळूची टोपली डोक्यावर देती, नको त्या शब्दात घाण प्रकारचे थंबनेल ठेवती, घाण प्रकारचे टायटल ठेवती चॅनलला. काय करताय तुम्ही? बांगड्या घातल्यात. मी महिलांना म्हणतच नाही, महिलांना इज्जतीचा कचरा व्हायला नको का तर ही बाई नासकी आहे, महिलांच्या चारित्र्यावर लगेच डाव डाग उडवती. ठीक आहे, महिलांनी नका हो. बरं, कितीतरी लोकांचे यूट्यूबला अकाउंट नसतात, ती व्हिडिओ काढत नाहीत, आ ठीक आहे ना, ठीक आहे ना. पण तुम्ही गावोगावी चावडी बैठक घेताय, गावोगावी सभा घेताय, गावोगावी सगळं घेताय, मग तुम्हाला इतकं कळत नाही का हो की आपल्या पाटलांवर ही बाई नको त्या शब्दात बोलतीये, हिला विरोध करायला तुम्हाला काय वाटत नाही का मनातून? आणि मी म्हणत नाही ना तुम्ही विरोध हिला कमेंट करून करा, ते मी म्हणतच नाही, कारण तुम्ही कमेंट करून हिला काय फरक पडत नाही, नासकी बाई आहे.
तिला जर तुम्हाला विरोध करायचा असेल ना तर एकच सांगते, ज्या प्रकारे तुम्ही गावोगावी चावडी बैठकी घ्यायलेत, आंदोलनासाठी गावोगावी सभा घ्यायलेत, पाटलांचा विचार नका करू की आपल्याला पाटलांनी सांगावं लागेल, पण तुम्ही स्वतः मनची बुद्धी जरा पाळा की कोणतरी ही सोशल मीडियाचं यूट्यूब चॅनल पूर्ण महाराष्ट्रभर नाही, आपल्या देशात चालून बाहेरच्या देशात चालतंय. मग बाहेरच्या देशात सुद्धा एका संघर्ष योद्धेचं थंबनेल बनेनवर, अंडरपॅन्टवर आणि डोक्यावर टोपली आणि घाणेरड्या शब्दात. ठीक आहे, अमेरिकेला इंग्रजी कळत नाही पण चित्र तरी दिसतात ना, दिसतात ना. आणि अमेरिकेत पण काही आपले मराठी माणसं आहेत, त्यांना तर कळतं ना. सॉरी, अमेरिकेला मराठी कळत नाही पण चित्र दिसतात. यूट्यूब चॅनल अमेरिकेचं आहे बाबांनो, चित्र दिसतात. हां, तेवढंच नाही, आपल्या अमेरिकेत काही मराठी माणसं पण राहतात ना. अरे काय फक्त तुम्ही म्हणताय की आमचं प्रेम जरांगे पाटलांवर आहे हेच का? मग जर तुमचं खरंच प्रेम आहे तर का नाही जात एक एक अर्ज गावागावातून? सांगा ना, का नाही जात? तुम्हाला एवढा पण वेळ नाही का की पोलीस स्टेशनला जायचं आणि सरळ अर्ज लिहायचा की अशी अशी संगीता वानखेडे नावाची बाई जरांगे पाटलांवर विनाकारण भुंकत राहते, जरांगे पाटलांनी कधीही तिचं नाव घेतलेलं नाही, कधी तिला ट्रोल केलेलं नाही, अडीच वर्ष झालंय कधी तिच्यावर बोललेले नाहीत. आणि जर त्या बाईला वैचारिकरित्या बोलायचं असेल तर सोशल मीडियावर अवश्य बोलावं, पण खोटे आरोप करताना त्याचे आधी पुरावे समोर आणावे आणि बाकीच्या गोष्टी ह्या बाईनं कायदेशीर कराव्या. पण सोशल मीडियावर घाणेरड्या प्रकारे जरांगे पाटलांवर बोलू नये, नाहीतर हिच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. एक अर्ज देऊन टाका ना सरळ. आणि मी तेच करणार आहे. मी माझं पहिलं पाऊल माझं असणार आहे, पहिलं पाऊल माझं असणार आहे, पहिला अर्ज मी देणार आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय ती, कारण तिला काही फरक पडत नाही, निर्लज्जम सदा सुखी आहे ती. मग तुम्ही काय करताय? तुम्ही नुसतंच म्हणताय का आमचं प्रेम आहे जरांगे पाटलांवर, हे आहे ते आहे ते आहे. मला काय म्हणायचंय, प्रत्येक गावात नऊ दहा लोक तरी पाटलांच्या बाजूकडून असतील, त्याच्यातल्या दोन लोकांनी जरी गावोगावी एक एक जरी अर्ज गेला तर हिची ही भाषा बंद होणार आहे भावांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि ती पाटलांवर तर बोलतेच बोलते, पाटलांवर तर बोलतेच बोलते, पण पाटलांवर बोलत असताना ती सरळ काय म्हणते माहितीये की पाटील पण मूर्ख, पाटील पण असे आहेत लबाड लपंगे, आणि पाटलांचे समर्थक पण तसेच आहेत, त्यांचे कार्यकर्ते पण तसेच आहेत. का रे बाबांनो, कानात बोळे घालून बसताय का तुम्ही? यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बघत नाहीत का?
का गप्प राहताय? तुमचं रक्त खवळत नाही का? एक बाई ह्या घाणेरड्या शब्दात बोलते, तुम्ही तरी गप्प कशासाठी? मी सरळ सांगते ना, तिला ट्रोल करू नका, ना तिला घाण कमेंट करू नका. फक्त कायदेशीर एक एक अर्ज करा, फक्त कायदेशीर करा. अजिबात तिला कुठला त्रास देऊ नका, ना तिला फोन करून बोलू नका, शिव्या देऊ नका, ना तिला कुठलंही काही नाही, फक्त कायदेशीर. कारण ह्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू आहे आणि ह्या बाईला कायद्याची भीती नाही. ह्याचं एकच कारण आहे की आपण काही करत नाही.